जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आज कुठे आलो मी, तर तुम्हाला दिसते मागं. तर हे बघा, चारा वगैरे दिसतंय. तर मी आलो आहे दूध घ्यायला इथं. तर इकडे बघा, गवळी काका आहेत. तर तुम्हाला हे बघा, म्हशीला खवळण्यासाठी भुसा तयार करतात. ह्याला भुसा म्हणते ना काका? भुसाच ना? तर हे बघा, गव्हाचा वरचा जो टरफल असतो ना, तो आणि थोडं हे मिक्स केलेलं असते. तर इकडे बघा, मागं म्हशी आहेत. तर तयारी चालू आहे, दूध धार काढायची तयारी चालू आहे आता. हे फक्त कसं दूध देतानाच द्यावं लागतं का? दूध देतानाच द्यावं लागतं खायला आणि बाकीच्या वेळी चारा. तर आपण थांबून बसलो येऊन लवकरच आज. नाही तर 2 दिवस झाले व्हिडिओ काढायचा होता मला, पण काय यूज तर धार काढत होते, उशीर झाला ना मला यायला. तर आज म्हणलं समोर धार काढू, समोर बसूनच. तर बघा, आता टोपल्यामध्ये भरायला काका. आता दूध देणार किती म्हशी काका तुमच्याकडे?
तीन.
तीन म्हशी. तर काकांकडे दूध देणारे तिन्ही म्हशी आहेत. तर तीन म्हशी तयारी करायला लागतात. तर मित्रांनो बघा, हे म्हशी पिल्लू. हे काय म्हणते, रेडकू म्हणते ना, काय म्हणते?
रेडा, रेडा.
रेडा. तर हे बघा, रेडा मित्रांनो, छोट्यासा. किती क्यूट दिसतं, क्यूट क्यूट. तर तुम्हाला बसले एक तर इकडे बघा, किती गडबड गडबड करते मध्ये मध्ये वगैरे. तर मोठीपेक्षा हे गडबड असते मध्येच. तरी बघा, तुमच्याकडे कोणाकोणाला असं धार काढायची माहिती आहे सांगा मित्रांनो कमेंट करून. तर मला थोडंफार माहिती आहे, कारण लहानपणी जात होतो आजीकडे तर खेडेगावात. तर म्हणलं आज व्हिडिओ करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, तर इकडे बघा, हे काका पण आहेत बघते.
2 दिवस झाले, उशीर झाला मला यायला, तर आज आलो बरोबर टायमाला. तर बघा कसं ऐकतंय म्हैस. तर इकडे बघा, एकदम असं भारी वाटतं इथे एकदम, कारण आधी ना जातो तुम्हाला माहिती आहे थोडंसं शेतात वगैरे. तर बघा, आता समोर धार काढतात काका. तर तुम्हाला धार काढायचा आवाज येईल बघा मित्रांनो, कसा येतो धारचा आवाज. तर मी जास्त जवळ जाणार नाही मित्रांनो, कारण म्हैस कधी कधी घाबरते, त्यामुळे आपण लांबूनच करतो व्हिडिओ, म्हणजे जवळच आहे तसा. तर काकांना सवय आहे, तर काका जाते जवळ. तर हे बघा, रेडा कसा दिसतोय बघा. अरे इकडे बघ. हे बघ. अजून एक कुठे होता ना, अजून एक छोटा, अजून एक होता ना रेडा?
पलीकडे.
पलीकडे बसलं तिकडे, पलीकडे एक आहे मित्रांनो बाजूला. हे थोडंसं ब्राऊन कलरचं आहे आणि तो पूर्ण ब्लॅक कलरचा मस्त दिसतो एकदम. हे बघा, डोळे बघ कसे कसे तिचे एकदम. तर असं मग त्यांना खायला द्यावं लागतं मित्रांनो सारखं समोर, म्हणजे कसं धार काढताना डिस्टर्ब होते त्यांना. व्यवस्थित म्हैस खात असते आणि दूर धार दूर देते व्यवस्थित. तर एकदम स्वच्छता आहे इकडं, तसं काय व्यवस्थित आहे. हे बघा, तुम्हाला दूध दाखवतो मी. हे बघा, एकदम फ्रेशचं दूध आहे, एकदम एकदम प्युअर दूध आहे म्हशीचं.
तर इकडे बघा चारा ठेवलेला आहे स्टॉकसाठी म्हणून. तर हे मित्रांनो 1 लिटरची बाटली आहे. तर काका बघा दूध देतात. तर हे बघा समोर समोर धारा काढून दूध देतात काका आपल्याला. हे बघा किती घट्ट दूध आहे. बघा मित्रांनो, असं दूध भरूनच ठेवते. परत कसं ते पेस्टमुळे कसं कमी जातं दूध, परत थांबते काका, परत दूध घालून देतात. तर एकदम दूध चांगला मिळतं इथं. तर मित्रांनो बघा दूध घेतलं तर हातामध्ये बाटली, तर दूध एकदम गरम दूध आहे, कारण डायरेक्ट धार काढल्यानं गरम असतं दूध हे. तर चला मग आता घरी जाऊ. तर मित्रांनो बघा चला आलो आहे घरी. इकडे बघा काय करतात बघा. ठीक आहे. तर आई आणि सोनाली चहा प्यायलेत बसून.
बसून चहा पिते.
हो, बसून चहा पिते असं मला म्हणत होतं की चहा प्यायले असं म्हणत होतं मला दोघांनी.
तुम्हाला घ्यायचंय का?
नाही, जातो मी दुकानी. झालं की आता दूध घेतलं, जायचं दुकानी आता. बरं चल. तर हे बघा मित्रांनो, सोनाली अर्ध चहा ती पित होती, पण आता तिची अर्धी चहा मला देणार प्यायला. तर चला मग चहा घेतो, मग दुकानात जाऊ.
चहा पित होती.